नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आजचा व्हिडिओ मला का करावा लागला, काल जो मी अपडेटचा व्हिडिओ केलेला होता तो व्हिडिओ आपल्या सगळ्या बहुतेक ताईंनी बघितला आणि त्या व्हिडिओला खूप सारा रिस्पॉन्स आला, परंतु त्याच व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट देखील आल्या आणि ज्या कमेंट आल्या तर त्या कमेंट मला असं वाटतं की त्या योग्यच होत्या किंवा बरोबर आहेत. कारण की ताईंनो, एक विचार लक्षात ठेवा की मी पण एक अंगणवाडी सेविका आहे आणि जे तुमचे मत असतं तर त्याच्यातलं माझं देखील मत असतं की जो काल अपडेट आला तर आतापर्यंत आपण खूप सारे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट आले. मी स्वतः त्यावर व्हिडिओ देखील करत आले. कालचा जो व्हिडिओ आला त्याच्यामध्ये मी फक्त माहिती दिली, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं करून दाखवलं नाही. आपल्या खूप साऱ्या ताईंचं एकसारखं म्हणणं आहे आणि त्याला माझं देखील म्हणणं आहे की माझं देखील तेच मत आहे की आतापर्यंत आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये वेगवेगळे अपडेट आले, ते वेगवेगळे अपडेट आपण स्वीकारले, किंवा आपण काम देखील करत होतो. आणि कालच्या अपडेटमध्ये जी एक गोष्ट नवीन आली की आपल्याला सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील बालकांच्या पालकांचं किंवा आईवडिलांचं आपल्याला ई के वाय सी T H R देत असताना करायचंय. तर ते चार पाच जे मुलांचं आतापर्यंत आपण करत होतो की ज्या मुलांचं स्वतःचं आधार कार्ड नाही तर त्यांचे पाच ते सहा किंवा सात मुलं होते, तर ते आपण सहज आणि आरामात त्याचं के वाय सी किंवा जे एफ आर एस प्रणालीने आपण करत होतो, फोटो कॅप्चर करायचा आणि ई के वाय सी करायची. परंतु आता कोणा कोणा ताईकडे ते लाभार्थी साठ आहेत, कोणाकडे ते सत्तर आहेत, मिनी ताईकडे तर खूप आकडा असा जास्तीचा आकडा आहे आणि त्या बालकांचं आधार कार्ड स्वतःचं आहे. तर मला असं वाटतं की आपल्याकडे कामाचा लोड आणि आपल्याला ते एफ आर एस प्रणालीप्रमाणे आपल्याला एक ते तीन तारखेला ते काम करायचं आहे. आता जर आपण सद्यस्थितीमध्ये पाहिलं तर आपल्याला नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. कधी कधी आपल्याला ज्या पालकांचं म्हणजे बालकांच्या पालकांचं म्हणजे आई वडिलांचं आपल्याला ते के वाय सी किंवा फोटो प्रमाणीकरण करायचे तर ते माहेरी गेलेले असतात, बाहेरगावी गेलेले असतात. आता जर आपण पाहिलं तर दिवाळीपासून तर जवळजवळ जून जुलै महिन्यापर्यंत लग्न तिथा सुरू आहे, त्याच्यामुळे बाहेरगावी हे पालक जात असतात, ही एक अडचण आहे. काही कामासाठी बाहेर जात असतात, खूप साऱ्या अडचणीत म्हणजे आपण सांगू शकत नाही. आता जर तुम्ही महिला जर म्हटलं तर हा महिना तुम्हाला सगळ्यांना माहिती, मराठी महिना माघ महिना, तर या महिन्यामध्ये जाऊळ मुंज खूप सारे शुभ कार्यक्रम होत असतात, त्याच्यामुळे देखील व्यक्ती बाहेर जात असतात. आणि आपल्याला दिलेला कालावधी स्पेसिफिक जर म्हटला तर एक ते तीन तारखेचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ते टी एच आर नोंदवायचं आणि तो नोंदवण्यासाठी आपल्याला एफ आर एस प्रणाली करायची आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला जायचं आहे. मग ही जी गोष्ट आहे ती खरोखर म्हणजे मला देखील मनापासून आवडलेली नाही.
तर खूप साऱ्या ताईंचं म्हणणं होतं की ताई आपण स्किप करून जो टी एच आर भरत होतो तो तेच बरोबर आहे, आपल्यावर मुळात खूप कामांचा लोड वाढवला जातोय आणि त्या मनाने आपलं मानधन असेल, त्या मनाने आपलं कामाचं स्वरूप असेल, खूप सारं वाढत आहे. तर या साऱ्या गोष्टी आहेत आणि मला देखील तो मुद्दा पटलेला आहे. आणि सगळ्या सेविका ताईंना आज एक शब्द देते, शब्द देण्यापेक्षा मी सोबत तुमच्या सोबत नेहमी असते की मी पण एक अंगणवाडी सेविका आहे. ज्या जो काम करत असताना जो त्रास तुम्हाला होतो तो त्रास मला देखील होतो आणि मला देखील ते तत्वता पटत आहे की वेळोवेळी आपल्यावर खूप सारे बंधनं, खूप अटी अशा लादल्या जात आहेत आणि त्या अटी आपल्यापासून कमीत कमी व्हाव्यात. आता आणखी मागे काही दिवसापासून खूप अशी मोठी अडचण येते ती म्हणजे आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये जरी आपण लोकेशन सेट केलं तरी आपल्याला ते चार पर्याय उपलब्ध होत आहेत, ती एक गोष्ट आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण डेली ट्रॅकर भरतो तर आपले कधी कधी आपले तीस पस्तीस मुलं असतात, वीस पंचवीस मुलं असतात, परंतु जे हेड काउंटिंग होते म्हणजे आपोआप जी आपल्या मुलांची गणना होते फोटो कॅप्चर करून तर त्याच्यामध्ये चार पाच किंवा दहा बाराचा आकडा येतोय. तर खूप साऱ्या अशा गोष्टी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये की त्या खरंच खूप जाचक आहेत, त्यांच्यापासून खूप त्रास होतो. जरी मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ दोन हजार एकवीस पासून करत आहे, म्हणजे जसं मार्च दोन हजार एकवीस मध्ये पोषण ट्रॅकर ही ॲप आली तेव्हापासूनचे माझे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर व्हिडिओ करण्याचं काम सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना माहिती की त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप सारी अशी माहिती मी स्वतः देत असते, परंतु ज्यावेळेस असा अपडेट क्रिटिकल येतो, ज्यावेळेस आपला कामाचा लोड वाढतो तर त्यावेळेस मला देखील वाटतं की सेविका म्हणून खरंच हा ताण आहे खूप, म्हणजे असं डिफिकल्ट असं काम आपल्या माध्यमातून केलं जात आहे आणि कुठेतरी याला युनियनने देखील विरोध करावा आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ते जावं, मला देखील ते म्हणणं पटत आहे. आणि मी नेहमी तुमच्या सोबत आहे ताईंनो, मी कधी कुठली गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध करत नाही, मला देखील ती आवडत नाही. तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की ही व्हिडिओ करणारी पुष्पावती मोरे तुमची तुमच्यातलीच एक ताई आहे, तुमच्यातलीच एक भगिनी, मी पण एक अंगणवाडी सेविका आहे. मला नक्कीच हे सगळे मुद्दे पटत आहेत ताईंनो, त्याच्यामुळे कोणी कृपा करून कुठलाही गैरसमज तुम्ही करू नये, हा देखील माझा एक मुद्दा आहे. आणि माझं हे ज्या तीन गोष्टी आहेत, एक आपलं एफ आर एस प्रणाली, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला डेली ट्रॅकर म्हणजे हेड काउंटिंग आणि तिसरी गोष्ट म्हणजे लोकेशन. या संदर्भामध्ये जी दिल्लीची टीम आहे तर यांच्याशी आपल्याला हे मुद्दे मांडण्यासाठी माझा सतत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न आहे. परंतु पहिल्या दिवशी सोमवारी तर माझा संवाद त्यांच्याशी शक्यच झाला नाही. काल मी जोडण्याचा प्रयत्न केला, आज पण केला, पण काही वैयक्तिक कामं असतात तर माझा कॉन्टॅक्ट त्यांच्याशी अद्याप झालेला नाही. परंतु मी उद्या नक्की तो प्रयत्न करते, उद्या किंवा परवामध्ये, आणि आपल्याला याच्या संदर्भामध्ये ह्या अडचणी सोडवता येतात का हा प्रश्न म्हणजे हा मुद्दा नक्कीच माझ्या ध्यानात आहे आणि तो मुद्दा मी तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या अडचणी कशा कमी होतील हे देखील मी करण्याचं काम करेल. आणि ताईंनो, मी कधी तुम्हाला कुठलंही काम करा असं मुळीच म्हणत नाही, कारण की मी पण एक सेविका आहे, मी कोण तुम्हाला काम सांगणारी. फक्त मला असं वाटतं की जो अपडेट आला तो तुमच्यापर्यंत पोहोचावा, ते तुम्हाला सांगावं. माझ्या खूप साऱ्या ताई अशा आहेत की त्यांचं शिक्षण खूप कमी आहे, त्यांचा आत्मीयतापासून त्यांनी बघावं. आणि ताईंनो, तुम्हाला आज एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देते की नुसतं कॅमेरासमोर येणं आणि कॅमेरासमोर बडबड करणं ह्या माझे व्हिडिओ खूप कमी असतात, कारण की याला जास्त वेळ लागत नाही. हे लगेच उभं राहणं आणि बोलणं याला अगदी म्हटलात ना उभं राहायचं, थोडी तयारी करायची आणि डायरेक्ट उभं राहायचं, या मतातली मी नाही. तुम्ही सगळ्यांना पण माहिती आहे की मी फालतूकची बडबड कुठलीच कॅमेरासमोर करत नाही, मला ते माझ्या स्वभावात पण नाही. परंतु ते बिहाइंड मागे ज्या मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ करत असते किंवा मी कुठलेही तुम्हाला अहवालाचा व्हिडिओ करते किंवा कुठला आता तुम्ही लोक हक्क सेवा जे तुम्ही प्रपत्र तीन जे भरलं ते असेल, त्याचं रजिस्ट्रेशन असेल, तर त्या व्हिडिओ करायला मला कमीत कमी तीन ते चार घंटे कमीत कमी लागतात. मी डायरेक्ट कॅमेरासमोर येऊन बोलणारी सेविकाने किंवा यूट्यूबरने तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आणि माझ्या ताईचं काम कमी व्हावं, त्यांच्यापर्यंत ते काम त्यांच्या डोक्यात यावं हा माझा मुद्दा असतो. आणि बघा ताईंनो की आपल्याला आता धावतं युग आहे, खूप ही फास्ट काम चालू आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे, युनियन देखील खूप प्रयत्न करत आहे, मी त्याच्यामध्ये फारसे करत नाही. परंतु तुम्हाला एक नक्कीच सांगते की जे आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर ज्या सतत येणाऱ्या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणींवर आपल्याला कसं मात करता येईल, त्याच्यामध्ये आपल्याला कसा सुधारणा करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल, तर हा माझा प्रयत्न असेल. आणि नक्कीच मी दिल्लीच्या टीमशी ह्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला परत एकदा परत परत आठवण करून सांगून देते ताईंनो, मी कुणाची कधीच कॉपी करत नाही, मला कॉपी करणं हे माझ्या स्वभावातच नाही. तर मी स्वतः तुम्हाला सगळ्यांना जे माझे पहिलेपासून माझ्या चॅनलला फॉलो करतात त्यामुळे ताईंचं तर मनापासून कौतुक करेलच, पण त्या ताईंना माहिती आहे की मी जवळजवळ ज्यावेळेस दोन हजार एकवीसमध्ये मार्च महिन्यापासून ही ॲप्लिकेशन आली तेव्हापासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ करते. आणि माझा नितांत नितांत माझा मनापासून प्रयत्न असतो की अंगणवाडी कर्मचारी ज्या माझ्या भगिनी आहेत त्या खूप कमी शिकलेल्या आहेत, त्यांना इंग्रजी समजणं, त्यांना त्या कामामध्ये ट्रेन करणं हा माझा प्रामाणिक हेतू आहे. आता कोण त्याचा काय अर्थ घेतं त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, माझ्याच त्या ताई आहे, त्यांना वाईट बोलून मी काय हे करणार. परंतु वाईट वाटतं किंवा खेद वाटतो की तुमच्यासाठी मी चार ते पाच तास कामाचा लोड देखील तुम्हाला माहिती की अंगणवाडी सेविका असून मला देखील तुमच्यासारखं काम आहे, प्रॉपर काम करावं लागतं आणि त्याच्यामध्ये मी वेळ काढते आणि तो वेळ काढून तुमच्यासमोर व्हिडिओ करत असते. परंतु त्या व्हिडिओचं तुम्ही स्वागत कसं करावं हे शेवटी तुमची इच्छा, परंतु मला किती श्रम पडतात हे जे माझ्या ताईला माहिती असेल, ज्या माझ्या युट्यूबर ताई असतील त्यांना नक्कीच माहिती असेल. कारण की कॅमेरासमोर उठून बोलणं आणि कॅमेऱ्याच्या मागे ज्या स्क्रीनवर व्हिडिओ करणं याच्यात खूप फरक असतो. आणि सेविका ताईंनो, तुम्ही जे काही मुद्दे मांडलेले आहेत, माझ्या मदतनीस ताईंनी मुद्दे मांडले असतील ते अगदी बरोबर आहेत का, तर ते देखील मी एक्सप्लेन करते. जर अधिकारी वर्ग जर हा व्हिडिओ बघत असतील किंवा कुठे चांगले रिप्युटेड व्यक्ती जर हा व्हिडिओ बघत असतील तर माझे हे मुद्दे ते अगदी बरोबर आहेत तर का. तर बघा, जर एफ आर एस प्रमाणे जर आपण काम करायचं ठरवलं तर एक काय काय तोटे होणार आहेत की आपल्या मागे आपल्याला प्रशिक्षण असतात. आता आरंभचं प्रशिक्षण सुरू आहे, त्यासोबत आपल्याला लेक लाडकी योजनेचं काम करायचं आहे. त्यासोबत जर आपण म्हटलं तर आपल्याला आपले वेगवेगळे प्रशिक्षण असतात, आपली माटी मासिक सभा असते, ई सी सी डे कार्यक्रम असतो, त्याच पद्धतीने आपल्याला दोन महिन्यातनं सी बी कार्यक्रम असतात, त्याच पद्धतीने आपल्याला महिन्यातनं एकदा लसीकरण सत्र असतं. मग आपला इतका कालावधी जर अशा इतर कामांमध्ये जर गेला तर आपलं जे मेन काम आहे, जी आपली मेन सेवा आहे त्याच्यावर आपलं कुठेतरी आपण डायव्हर्ट होऊ आणि आपले जे मुलं आपल्याला घडवायचे आहेत तर ते आपल्या मुलांचं काम कमी होईल. म्हणून कमीत कमी ह्या गोष्टींचं ह्या गोष्टींचं गांभीर्य घ्यावं आणि आपल्याला जो वेळ आपला वाचणार आहे तो आपल्या पूर्वशालेय शिक्षणासाठी दिला जाणार नाही. त्याच्यामुळे जे आपल्याला हे पोषण ट्रॅकरच्या संदर्भामध्ये जे आपले कामं वाढत आहेत तर ही कामं कशी कमी व्हावीत तर हा आपला खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा युनियनने देखील मांडावा, मी देखील माझ्या माध्यमातून वेळोवेळी मांडत असते. आणि ताईंनो कुठलाही गैरसमज करू नका, कारण की मला माहिती आहे की एका लाभार्थ्याचे एफ आर प्रणाली म्हणजे आपल्याला फोटो प्रमाणीकरण करायला पालकांचं आणि त्याचं ई केवायसी करायला अडचणी कुठे कुठे येत आहेत, किती वेळ लागतो. साधारणतः आपल्याला जर नेटवर्क असेल तर ते एका लाभार्थ्याचं करायला कमीत कमी पंधरा मिनिटं लागतात आणि ते पंधरा मिनिटांमध्ये त्याचा आधार कार्डवर जो नंबर आहे तो मोबाईल नंबर सुरू असणे देखील अनिवार्य आहे, तरच त्याला ओ टी पी जाणार. आणि ओ टी पीच्या संदर्भामध्ये सध्या खूप गैरसमज होत आहेत आणि खेड्यामध्ये जर म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये काम करत असताना रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे. मला माझ्या सगळ्या ताईंच्या व्यथा समजतात, कारण की ताईंनो मी देखील ग्रामीण भागात राहते. मी तर अशा ग्रामीण भागामध्ये राहते की इथं आम्हाला आरोग्याची सुविधा देखील कधी कधी मिळत नाही आणि आमचे खूप साऱ्या पेशंटला इतका प्रॉब्लेम होतो. अशा भागात मी देखील राहते. जरी मी आदिवासी भागात जरी राहत नसेल तरी मी खूप ग्रामीण अशा एकदम छोट्याशा खेड्यामध्ये मी देखील राहणारी कर्मचारी आहे, सेविका आहे. त्याच्यामुळे ताईनं तुमच्या व्यथा, तुमच्या समस्या मला मला चांगल्या प्रकारे समजतील, कारण की मी देखील त्याच्यात स्वतः काम करते, मी स्वतः त्या भागात राहते. त्याच्यामुळे ताईंनो असा कुठलाही गैरसमज करू नका. आणि आपण जे म्हटलं की स्किप करून टी एच आर भरायचा, कारण की स्किप करून जर टी एच आर भरायचा म्हटला तर तो एक ते तीन तारखेदरम्यान आरामात नोंदवला जाईल. परंतु जर त्यांनी ह्या पद्धतीने तो लावायचा म्हटला तर नक्कीच ते अवघड जाणार आहे. मला देखील कालचा आलेला अपडेट मुळीच आवडलेला नाही, परंतु मी फक्त व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय बदल झालेला आहे हे तुमच्या कानावर टाकण्यासाठी म्हणून व्हिडिओ करते आणि कुठली गोष्ट मी तुमच्या याच्यासोबत करत नाही. परंतु पोषण ट्रॅकरवर व्हिडिओ करणं माझं बंद होईल हे मी कधीच म्हणणार नाही, कारण की ती काळाची गरज आहे. माझ्या सेविका ताईंना, माझ्या काही ज्या ताई त्यांना त्याची गरज आहे म्हणून माझी व्हिडिओ येत राहणार. आता मी याच्यानंतर तुमच्या अहवालाचे असतील खूप सारे माझ्याकडे असे विषय आहेत की ते माझ्या ताईंनी मला सुचवलेले आहेत. बघा मी कुठला व्हिडिओ करते तर माझ्या ताईंच्या कमेंट असतात, माझ्या ताईंचे मला फोन कॉल्स असतात, मला व्हॉट्सअपवर चॅट्स असतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्या दोन कम्युनिटी आहेत आणि दोन कम्युनिटीमध्ये जवळजवळ आपले वीस ते पंचवीस हजार आपले त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या सेविका मदतनीस ताई आहेत आणि यांचे खूप प्रश्न असतात. मला कम्युनिटी बघायला देखील बऱ्याचदा वेळ नसतो, परंतु माझ्या त्या कम्युनिटीचा असा फायदा होतोय की माझ्या खूप साऱ्या ताई एकमेकाला कनेक्ट झाल्या, पूर्ण महाराष्ट्र कनेक्ट झालेला आहे. आणि त्याचा दुसरा फायदा असा होतो की एका ताईने प्रश्न विचारला की दुसरी ताई त्याचं उत्तर देते आणि मला पर्सनली उत्तर द्यावं लागत नाही. तर माझ्या कम्युनिटी मागचा देखील उद्देश सफल झालेला आहे. आणि मी माझ्या कम्युनिटीमधील ताईंना देखील सांगू इच्छिते की ताईंनो की आपल्या कम्युनिटीमध्ये कुठल्याही प्रकारचे गैरसमज होणार नाही, कुठले वाद होणार नाही, तर याचे सगळ्यांनी काळजी घ्या आणि एकमेकांचे असेच प्रश्न सोडवा आणि आपलं संघटन मजबूत करा. आपलं संघटन मजबूत असेल तर भविष्यामध्ये आपण कुठल्याही प्रश्नाला, कुठल्याही याला आपण उत्तर देऊ शकतो. खूप साऱ्या योजना, खूप साऱ्या गोष्टी आपल्या माध्यमातून होतात. आपण खूप महत्त्वाचे आहोत, आपल्याला कमी समजू नका, कोणी आपल्या कामाच्यामुळे तणाव घेऊ नका. आता आपल्या भगिनींचं मृत्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या ताईंना मी हात जोडून विनंती करते की ताईंनो कुठलीही समस्या आली, कुठलीही अडचणी, कितीही अपडेट येऊ द्या, पण आपल्यावर ताण येऊ देऊ नका. कारण की आपल्याला सगळ्यांना आपल्याला आपला परिवार देखील आहे, आपलं स्वतःचे आपल्या हेल्थची पण काळजी घ्या. मी व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनच्या मागे नेहमी सांगत असते, पण कधी असं वाटलं की आज स्क्रीनच्या समोर यावं, प्रत्यक्ष तुम्हाला भेटावं, तुमच्याशी तुमच्या मनातल्या खूप साऱ्या प्रश्न असतात तर एकदम उत्तर द्यावं म्हणून आजचा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि पूर्ण माझा ऐकल्यानंतर तुम्हाला वाटलं की ताई बरोबर बोलल्या तर नक्कीच तशी कमेंट देखील करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.